आजारी पती आणि मुलावर केलेली काळ्या जादूचा नाश करण्यासाठी मृतदेह आणावा लागेल अशी बतावणी करत त्यासाठी एका बाबाने 8,87,000 रुपये घेऊन एका महिलेची फसवणूक केल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. भिवंडी येथील शांतीनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत हा प्रकार घडला असून पोलिसांनी बाबाचा शोध सुरू केलाय. भिवंडी येथील मित्तलनगर भागात फसवणूक झालेली महिला आपल्या कुटुंबासमवेत राहते. तिचा पती आजारी आहे, त्याचाच फायदा घेऊन बाबाने तिचा पती आणि मुलगा यांच्यावर कोणीतरी काळी जादू केली अशी बतावणी केली. तसेच काळी जादू झाल्याचे भासवण्यासाठी बाबांनी तिच्या पती आणि मुलावरून अंडे ओवाळून नेण्यास लावून मंत्रोच्चार करून अंड्यातून लोखंडी खिळा काढून दाखवला. याद्वारे त्याने त्या कुटुंबाला काळ्या जादूवर विश्वास ठेवण्यास भाग पाडले. यावर उपाय म्हणून मृतदेह आणून त्याद्वारे काळे जादूचा प्रयोग करून पती आणि मुलावर केलेल्या काळ्या जादूचा नाश करण्यात येईल असे सांगितले. तसेच मृतदेह आणण्यासाठी महिलेकडून वेळोवेळी 8,87,000 घेऊन तिची फसवणूक करून पैशांचा अपहार केला आहे. ऑक्टोबर 2023 ते 10 जानेवारी 2025 या कालावधीत हा प्रकार घडला. आपली फसवणूक झाल्याचे लक्षात येताच महिलेने शांतीनगर पोलीस ठाण्यात तक्रार दिली. त्या आधारे पोलिसांनी कलम 318(4), 316(2) सह महाराष्ट्र नरबळी आणि इतर अमानुष, अनिष्ट व अघोरी प्रथा व जादूटोणा यांना प्रतिबंध घालवण्याबाबत व त्यांचे समूळ उच्चाटन करण्याबाबत अधिनियम 2013चे कलम 3(1), 3(2) नुसार गुन्हा दाखल केला आहे.
एक महिला काल पोलीस स्टेशनला तक्रार देण्यासाठी आल्या होत्या. त्यांनी पोलीस स्टेशनला अशी तक्रार दिली की त्यांचे पती आजारी असताना त्यांच्या दुकानावर एक हजरत बाबा आले होते आणि त्यांनी त्यांच्या पतींना बघून तुमच्या पतीवर काळी जादू करण्यात आलेली आहे, तसेच तुमच्या मुलावर सुद्धा काळी जादू झालेली आहे आणि जर त्यांची काळी जादू आपण नाही उतरवली तर तुमचा मुलगा 6 महिन्याच्या आत मरणार आहे, अशा प्रकारची भीती घातली. त्यानंतर त्यानं त्यांच्या डोक्यावरून अंडी उतरवली आणि एका अंड्यामधून त्यांना अंडं फोडून त्यामधून खिळा काढून दाखवला. हे पाहिल्यानंतर फिर्यादी महिलेचा त्याच्यावर विश्वास बसला आणि त्यांना ते त्याचं बोलणं खरं वाटलं. त्यामुळं तो जसं सांगेल त्याप्रमाणे हे पुढे करत गेले. त्यानंतर त्यांना मग ते एक विधी करावा लागेल काळी जादू उतरवण्यासाठी आणि त्यासाठी एका डेड बॉडीची आपल्याला आवश्यकता आहे आणि अशी डेड बॉडी मी कुठे मिळेल ते पाहतो आणि तुम्हाला सांगतो.
त्यासाठी काही खर्चसुद्धा येईल असं सांगितलं होतं. त्यानंतर काही दिवसांनी त्यांना आपल्याला अशी डेड बॉडी एका ठिकाणी मिळालेली आहे असं सांगून त्यांना दोघा नवरा बायकोंना मालेगाव येथे घेऊन गेला होता आणि मालेगाव येथे त्यानं एका हॉटेलवर नेऊन त्या ठिकाणी आपल्याला ही डेड बॉडी मिळवण्यासाठी 10 लाख रुपये खर्च येईल असे सांगून या लोकांना ते करणं खूप गरजेचं आहे अशी भीती घातली पुन्हा. त्यामुळे यांच्याकडे पैसे नव्हते, हे त्या ठिकाणाहून परत आले. त्यानंतर काही दिवसांनी परत त्यांना मी 2 लाख रुपये कमी केलेले आहेत आणि तुमच्या मुलाच्या जीवापेक्षा काही ही रक्कम जास्त नाही, 8 लाख रुपये खर्च येईल आणि हे केल्यानंतर तुमचं दुकान पण चांगलं चालेल आणि तुम्हाला तुमच्या नवऱ्याची तब्येत सुधारेल, मुलाचाही धोका टळेल आणि एवढं सगळं होणार आहे, तुम्ही पैशाकडे पाहू नका, अशा प्रकारचे त्यांना आश्वासन दिल्यामुळे या महिलेनं थोडे थोडे करून त्यांना जवळपास 6 लाख रुपये दिले होते. त्यानंतर पुन्हा यानं तो बॉडी आलेली आहे आणि मी आता त्याचा विधी केलेला आहे आणि आता सर्व काही ठीक होईल असा त्यांना परत बहाणा सांगून आणखी उरलेल्या पैशाची मागणी केली असताना यांच्याकडे महिलेकडे द्यायला पैसेच नसल्यामुळं यानेच या हजरत बाबानेच त्यांना 3 लाख रुपये पुन्हा व्याजाने दिले आणि त्याच्यावर तो परत दर महिन्याला 27,000 रुपये त्यांच्याकडून व्याजाने घेत होता. 6 महिने या महिलेने असे व्याजही दिले, परंतु शेवटी कुठल्याही प्रकारचा गुणही येत नाही आणि काही फरक पडत नाही आणि व्याजाचे पैसे द्यावे लागत आहेत. एवढी मोठी रक्कम आपण या हजरत बाबाला दिलेली आहे, आपण फसलो गेलो आहोत याची जाणीव त्या महिलेला झाल्यानंतर त्यांनी सामाजिक संघटनांची मदत घेऊन काल अखेर त्यांनी पोलीस स्टेशन गाठलेलं आहे आणि आमच्याकडे ही तक्रार दिल्यानंतर यामध्ये शांतीनगर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यामध्ये हजरत बाबाला अटक करण्यात आली असून आज रोजी पोलीस कस्टडीकरता न्यायालयात हजर केले होते. त्यांचा 15 तारखेपर्यंत पोलीस कस्टडी मिळालेली आहे आणि पुढील तपास चालू आहे. या महिलेकडून आत्तापर्यंत त्यांना 8,87,000 रुपये अशा प्रकारे उकळलेले आहेत.